आज माझा नातू रिदांश याचा बड्डे आहे आणि त्या बड्डेच्या सेलिब्रेशनसाठी आज आम्ही सगळे आलेलो आहोत अर्जुना लॉन्स येथे. हे आहेत माझ्या सासूबाई, आई, मावशी.
रिदांश ढाकणे यांचा आज चौथा वाढदिवस. म्हणजेच सौभाग्यवती हर्षाताई आणि ऋषिकेश ढाकणे, ऋषिकेश एकनाथराव ढाकणे, संचालक ढाकणे शैक्षणिक संकुल राक्षी आणि संगमनेर येथील सुप्रसिद्ध उद्योजक आणि रिदांशचे काका श्रीकांत एकनाथराव ढाकणे, ढाकणे शैक्षणिक संकुल राक्षी तालुका शेवगावचे संचालक आणि रिदांशचे पहिले मित्र, प्रतिभावंत, नामवंत, गुणवंत आणि कीर्तिवंत असे महाराष्ट्र राज्याचे ग्रामसेवक संघटनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय एकनाथरावजी ढाकणे. तसेच विश्वनाथ भागीनाथरावजी फुंदे, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, सौभाग्य विश्वनाथ फुंदे, सौभाग्यवती सुरेखा महेश कुमार फुंदे आणि सौभाग्यवती सुजाताताई सचिनराव फुंदे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. रिदांश याचा चौथा वाढदिवस, अभिष्ट चिंतन.
ढाकणे परिवार आणि फुंदे परिवार या ठिकाणी रिदांशचे वडील राक्षी येथील ढाकणे शैक्षणिक संकुलाचे संचालक तथा संगमनेर येथील सुप्रसिद्ध उद्योजक ऋषिकेश एकनाथराव ढाकणे आणि सौभाग्यवती हर्षाताई.
माऊला मिळालेलं आहे रिटर्न गिफ्ट कार्यक्रमामध्ये. कोण काय काय दाखवा आम्हाला खोलून.
बघा, इथं इथं कात्री कापायची आहे ना.
कापणार असं निघतं बाळा ते. कापायचंय का? हा, कापायचंय, कापायचंय. मी देऊ कापून?
कात्री आहे, मला येतं चांगलं.
मी देऊ का कापून?
बघा. अरे, चांगलं नाही झालं. हा, झालं, झालं. ही आहे स्केल.
अरे वा, व्हेरी गुड.
व्हेरी गुड ते का काम आहे?
मग.
ही आहे पेन्सिल.
Very nice.
हे आहे माझं शार्पनर.
Very good.
काय?
काय काय काय?
हे आहे माझी pencil.
Colour pencil, okay.
हे आहे माझे colour crayons.
Okay.
Okay okay काय आहे? माणसासारखं नको वागू. हे काय, हे माझा इरेजर इतका.
दाखव.
याच्यावर असं आहे. वा कसं?
<coughs> आई ग.
हे आहे आता एकटीचं राहिलेलं sketch pen.
असं कसं Eraser आहे हे? तर मी वेगळंच आहे ना.
आई, नाही.
मग?
हे काढायचं असं हे आणि ते बघ.
अरे, छान आहे ना, धरायला आहे ना त्याला. अरे वा.
थोडं हे आहे माझं एकटीचं एक लंबरचं राहिलंय, छोटे छोटे चिटकू पिटकू. हे आहे कोमचे आपले sketch pen.
Sketch pens, very nice. तुला आवडतात ना?
तरी पैसे असे असे मोठे आहे ना, पण छोटे खूपच आवडते.
किती क्यूट आहेत छोटे छोटे.
बुक्कू बुक्कू. हे बघायचे? पहिले बघा, मग मी तुम्हाला सांगते. हे नाही पेन्सिल कलर्स आहे.
Very nice.
याच्यात काहीच नाही, फक्त पेन्सिल. याच्यापैकी कोणता छान आहे सगळ्यात?
तुला कोणतं आवडतं? स्किन कलर नाही का त्यात?
एवढेच आहेत ते. बघ एवढे. किती छान छोटे छोटे टोके. शॉर्पनर. बघितलं?
काल तू याचं आणलं ना ते रॉकेटचं?
हा.
सगळ्यात जास्त कोणतं आवडलंय?
मला तर सगळंच आवडलंय खूप.
पण सगळ्यात जास्त?
मला छोटे छोटे स्केच पेन आवडले.
स्केच. मला पण स्केच पेन सगळ्यात सुंदर असते, भारी.
कुकी, काय चाललंय?
डान्स.
कुकी.
डान्स चाललाय.
कुकुबाळ, कुकुबाळ.
कुंकी.
कुंकी, कुका, ऐ छोनूला, ऐ छोनूला, कुकी. नाकाला बघ कसं काळं लागलंय काहीतरी.
कोणत्या?
तुझ्या. हात धुवून, हात धुवून काढ, काहीतरी ब्लॅक लागलंय. माऊने किती छान टिश्यू पेपरवर हे केलंय ड्रॉइंग.